फ्रेंड, हा बघा आपल्याला आता मटण बनवायचं. अद्रक टाकली, लसूण टाकलाय, खोबरं टाकलंय, हा का हिरव्या मिरच्या बी टाकायला लागले मी. आणि आता ह्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची. हा बघा कोथिंबीर टाकली आहे. कांदा ठेवली कढईवरती, कांदा टमाटर आणि हा बघा आपलं मटण. इथं घेतलं आहे मटण मी 1 किलो. आपला कांदा आता गोल्डन झाला आहे. मी टमाटर टाकून घेते. नाही, एक मिनटं. तर लगेचच आपण टमाटर टाकून घेतलं ना, लगेचच मी मटण पण टाकणार आहे. आणि नंतर आज आपण काय करू, अद्रक लसूण आणि खोबरं आहे म्हणून भाजून घेऊ आधी. हिरवी मिरची टाकली, कच्चंच खोबरं टाकलं, म्हणून मग म्हणलं आपण हे जरा थोडं भाजूनच घेऊ अद्रक लसूणचं पेस्ट थोडंसं, म्हणजे जरा. तर आता आपण ह्याच्यात मटण टाकून घेऊ. मस्तपैकी धुवून घेतलं.
आता याच्यावर झाकायचं पाणी आता. तर आपलं हवा का शेवटी झालंय आपलं मटण. वरती झाकलं होतं, पाणी नाही ठेवलं बिवलं आणि तर हा बघा, शेवटी चहाची तलब झाली. तर हा का आपण हे उघडायला लागले, तिकडे चहा टाकलाय ना. हा का मस्तपैकी आपण आपलं त्याचं चाललंय शिजणं. सगळं पाणी इकडं धरते म्हणून. हो का फ्रेंड, पाणी इकडं आपण गरम केलंय. आता आपण बघू ह्याचं. बघा मस्तपैकी हा का तेल सुटलंय. इसू हा बघा, आपण पाणी टाकलंय फ्रेंड मी आता. तर हा बघा आपलं हे सूप पण प्यायला आणि आणि पाणी पण खायला.
तर आपलं हे मटण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला कडवायचं आहे. आता पीठ भाजून घ्यायचं आणि पीठ भाजून घेऊन ह्याची भाजी करून टाकायची आहे. आपलं सगळं रेडी झालेलं आहे, बघू शकतात. थोडं आणि ठेवते. प्रभू बघा, आपण एकदा ह्याचं तर करू बघू हे. हा का भाजी म्हणलं ना एकदम लाजवाब <coughs> बनवली नाही. आणि आणि कुणाकोणाला ना पोराला बारक्या मोठ्या ह्यांना जरा थोडं हे खायचे म्हणून आपलं लवकर नाही बनवली, थोडं बनवते भाकरी करून घेऊन. तर हा बघा लाईट गेली आपली, ह्याची चार्जिंग संपून गेली. तर आपली भाजी बघू शकतात तुम्ही, एकदम छानपैकी. तर या जेवायला फ्रेंड, आपलं मटण रेडी आहे बघा, रेडी म्हणजे रेडी. मस्तपैकी एकदम झाले छान. हॉटेलमधली भाजी, हॉटेलला काय करतात आता इकडे ह्या भाकरी बाजरीच्या.